सुगंध आलाय, सेम सांबार सुगंध आहे. आणि हे वडे, मेंदू वडे का
चला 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 चला.
हा याला तळ साचलाय रे, तळ. लेफ्टला पहा, ब्रिजचं काम जोरात सुरू आहे साईडला बघा इकडे. चंद्रावर पण इतके खड्डे नसतील तितके आपलं लांजा हायवेला आहे. हा याला पूर्ण खाली गेले ते बघा. त्या मानगाव ट्रॅफिक असायचं, आता पण मानगाव ट्रॅफिक आहे, वादच नाही. आता लांजाला पण ट्रॅफिक आहे. इकडे असे थांबवत एका साईडला आणि मग त्याच्यानंतर एकेकांना सोडतात, म्हणून जाम होत होते आणि काय नाही त्या. हो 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 हो. सुप्रभात म्हणजे सुप्रभात फ्रॉम कोकण लांजा. तुम्हाला माहिती असेल आपण आपल्या गावी लांजामध्ये आहोत. आज तारीख आहे सत्तावीस, आज मंगळवार आहे आणि मंगळवारी कसं लांजाचं मार्केट भरतं. आणि जो सकाळपासून धो धो पाऊस पडतो ना, मग काय सांगू, सकाळपासून रात्रपासून चालूच आहे आणि असा पिरपीर नाही, चांगलाच पडतोय. तर तुम्हाला ऑफकोर्स ह्या व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे आपलं लांजाचं मार्केट मंगळवारचं जे भरतं. आता काय म्हणजे कसं भरतं, पहिले कसं रस्ता नॉर्मल होता तेव्हा आजूबाजू लोकं बसायची, पण आता कसं आहे रस्ता तीन रस्ते गेले आहेत, रस्ता खोदलेला आहे, रस्त्याची वाट लावून ठेवलेली आहे. तर आता कुठे बसतात, कसं बसतात हे तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा व्लॉग तुम्ही आहे ना कदाचित खूप आधी पाहत असाल, लाईक मी सत्तावीस मेला शूट करतोय, पण त्याच्या आधीचे व्लॉग तुम्ही याच्यानंतर पाहाल, कारण मग का कारण की मला तुम्हाला इथे लेटेस्ट अपडेट, आपण काय ते तीस तारखेला बॅक टू मुंबई येऊ, मग त्यानंतर मुंबई गोवा हायवेचे दोन व्लॉग्स आहेत आणि मग त्यानंतर हा व्लॉग मी टाकून देईन आणि त्यानंतर आपले बाकीचे व्लॉग तुम्हाला पाहायला मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट व्लॉग पाहायला मिळेल त्यासाठी. तर आज सकाळचे ऑलमोस्ट दहा वाजलेले आहेत, मस्त आपण पाऊस एन्जॉय करतोय. आणि आई सकाळ सकाळ मॅडम बघा झोपाळावर, इसको बोलते कोकण लाईफ. चला, हा मला आला ब्रुनो. आपल्याकडे जो ब्रुनो होता ना खूप आधी, सेम दिसतो ना, पण ही फिमेल आहे आणि आपला ब्रुनो मेल होता.
Brownie brownie brownie
सेम आहे, सेम.
brownie brownie.
Brownie brownie हे नाव ठेवलं ब्राउनी. ए बाहेर चल, बाहेर चल बाबू, बाहेर चल, बोल बाहेर काढ.
क्या?
आणि आज आईच्या हातचं स्पेशल आहे काय, मेंदूवडा. हे काय सांबार करते, हा सांबारसाठी आहे.
हम्म.
आणि वेर is medu vada का पीठ,
सांबार.
हा सांबार आहे, ओके. आणि हे इकडे आहे आणि इकडे आहे मेंदूवडाचं पीठ. हो हो, एक नंबर. दुपारी पण येऊन जाईल फॉर शुअर. सांबारा पहा, सांबारा एक नंबर रेडी आहे. काय सुगंध आलाय, सेम सांबार सुगंध आहे. आणि हे वडे, मेंदू वडे. काय चटणी आहे, चटणी पण आहे, शाबाश शाबाश. चटणी इज यार, येस चटणी इज यार.
तर गरम गरम वडे दोन निघालेले आहेत, त्यातला आपण आता एक टेस्ट करूया. टेस्ट, ओहो कुरकुरीत, एक नंबर, एक नंबर. हा मस्त आला बघा, एक नंबर. मग तू काय म्हणते, आम्ही आल्यापासून तीन लिटर तेल गेला हे सगळं करण्यामध्ये, चिकन, मच्छी, मेंदूवडा आणि काय मंचुरियन, हो ना. गावी आलं की हीच मजा असते जायला खरोखर. हो ना, कसं आहे? एक नंबर. अमो हा हा हा, गरम गरम मेंदूवडे, माझे मेंदूवडे तिकडे आहेत. आपण किचनमध्ये ठेवलं होतं, आता आपण जरा बसून खाऊया आरामात. एक नंबर. लाईटचा इश्यू आहे, आपण जरा लाईट लावूया. हम्म, आत्ता पहा, एक नंबर. आणि ही चटणी, गरम गरम सांबारा, गरम गरम सांबारा, एक चटणी, हेवन हेवन. चला तर मंडळी, आता ऑलमोस्ट तीन वाजा आलेत आणि आपण विचार करतो जरा आपण जाऊया लांजा मार्केट. तुम्हाला जरा दाखवतो मी लांजा हायवेचे आपले काय हाल आहेत ते. ते एका लहान पक्षीने घरटं बांधलं होतं आणि दोन अंडी घातली होती, त्यातलं एक अंडीमध्ये पिल्लू आलं बाहेर. हे बघा, मी लाईट मारत नाही आहे, त्याला त्रास होईल म्हणून त्यासाठी. आणि एक अंडा अजून पण तसाच आहे, ते पण ॲक्च्युली लवकर येईल. आणि जेव्हा पक्षी बसतो ना तो मस्त आवाज करतो, मग ऐकवीन. आता कुठे गेला तो फिरायला, पण ऐकवीन, खूप छान आवाज करतो ना बेबी, एक नंबर आवाज करतो. मस्त वाटतं, आपल्या घरासमोरच घरटं बांधलंय पक्षीने. चला आता आपण निघूया. मग टाईम आहे, तीन वाजले ऑलमोस्ट, साडेतीन पण निघू. पाऊस काय थांबतच नाही, ऐकतच नाही. तर मंडळी फायनली आपण रेडी झालो, मी आणि अमू. कुठे गेला अमू? अरे इकडे बघ. हां हे बघा, फायनल रेडी झालो आम्ही निघायला. आता मा लांजा मार्केट पाहिला. तीन वाजता मी लास्ट शॉट बघितलं होतं, बोलवलं लगेच निघतो. मॅडमनी लेट केलं, तयार होईपर्यंत मॅडमनी साडेतीन वाजवले. हाच प्रॉब्लेम मॅडमचा. आणि ते आली बघा तिकडे आता पाखरू बसलेले, अंड्यावर बसले.
मुंग्या
आता काय करूया आपण, आता मस्त पाऊस पडतोच आहे, छानपैकी निघूया आपण. चलो ए चलो ना, मी झालो थांब. तर मंडळी आपण येऊन पोचलो हायवेला. आज मार्केट पण भरलेलं आहे, तुम्हाला बोललो होतो मंगळवारचं. हालत बघा, रस्त्याची हालत बघा, आणि पावसाने अजून वाट लावलेली आहे त्यात. दोन्ही साईडला आता मार्केट असं भरतंय बघा, या साईडला मार्केट भरतं लहानसं, पुढे पण भरणार आहे. अमो हे दाखव डबका बघ, डबका.
तला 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 तला.
हा याला तळ साचलाय रे, तळ एकदम अक्षरशः. हा ऐसा गो. <laughs> इकडे आता रिक्षा स्टँड, इकडे आता लेफ्टला आहे रिक्षा स्टँड.
कांदे शंभर, ओरडते बघा तो.
इकडे पेपा पिगची शूटिंग होणार आहे.
हा पेपा की आम्ही बोलते पेपा पेकची शूटिंग व्हायला पाहिजे इकडे. अरे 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 आणि त्यात ग्रेवल्स वगैरे रस्ते. इकडे अमू लेफ्टला दाखवा, लेफ्टला पहा ब्रिजचं काम जोरात सुरू आहे या साईडला बघा इकडे. कधी संपणार नो आयडिया. अजून एक दोन वर्ष आरामात पकडा पूर्ण प्रॉपर ब्रिज होईपर्यंत. आपले जेवढे पण कोकणातले ब्रिजेस होणार आहेत ना त्याला अजून दोन तीन वर्ष आरामात पकडा. आणि राईटला आहे आपलं लांजाचं बस स्थानक. आम्ही खड्डे बिड्डे बघ दाखव जरा. हे बघा लेफ्टला बघा काय खड्डे आहेत. स्टार्टिंगमध्येच रस्त्याची हालत बेकार आहे. हा हा काय खड्डे आहेत रे बाबा बाबा, बेकार बेकार. हे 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 खड्डे बघा, हे खड्डे बघा. आणि आता तुम्ही पाहाल ना लेफ्टला असं डायव्हर्जन घेऊन आपण जातो त्या रस्त्याला, तिकडे तिकडे दुकानं वगैरे आहेत त्या साईडला, ते बघा तिकडे तसं आहे.
अय्यो
आणि म्हणजे दुकानासाठी वेगळा रस्ता केला, तिकडे रिक्षा आणि बाईक जाऊ शकतात. आणि अमू मार्केट पण दाखवतो आजूबाजूला. आता हे राईटला मार्केट तुम्ही पाहतात, हे राईटला बघा, राईटला मार्केट पूर्णपणे आहे, थोडंसं मार्केट लेफ्टला पण आहे. पावसाने हाल करून टाकले. मग जून जुलै पाऊस पडतो त्याचा वादच नाही, पण मे महिन्यामध्ये इतका पाऊस पडेल असं कोणी विचार नव्हता केला. हा हा खड्डा बघा, खड्डा बघा. त्याच्यामुळे बिचारे म्हणजे धंदा करण्याची वाट लागली. चिखल बघा, चिखल. अमू लेफ्टला चिखल दाखवतो. हा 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 बेकार बेकार. हा बघा राईट लेफ्टला हा चिखल बघा इकडे या साईडला लेफ्टला. आणि पुढे आता परत खड्डे बिड्डे लागणार आहेत. आणि संध्याकाळचं ना हो हो खड्डे बघा, चंद्रावर पण इतके खड्डे नसतील तितके आपलं lanja highway ला आहे. आणि कसं आहे ना संध्याकाळचं तर लांजाला ट्रॅफिक होतंच, कारण वॉल्वो वगैरे येतात, मोठी बसेस वगैरे सुटतात ना लांजावरून, मजबूत ट्रॅफिक होतं. अरे रे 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 अरे हा खड्डा बघ, ऐसा गो ऐसा गो, बापरे बापरे.
अय्यो मम्मा,
कोणती चप्पल घ्या फक्त शंभर रुपये राईटला. हो हो हा बघा, हा व्ह्यू पहा आपल्या खड्ड्यांचा.
अय्यो पप्पा, सावकाश भाई.
तर काय भीती वाटते बाबा, कुठे मोठा दबका असेल कुठे लहान दबका असेल काय माहिती, पाण्यामध्ये कळतच नाही जायला. म्हणून बाईकवाल्यांचा आराम गाडी चालव आणि काय नाही. आता एक जातो लेफ्टला आणि राईटला जातो, काही लोक राईटने पण जातात. अरे लेफ्टला जाम झाला पुढे, आपण राईटने जाऊया, बाईक आहे ना आपल्याकडे. हो आमू तो लेफ्टला झाला जाम दाखव,
आयला फुल जाम आहे रे.
फुल जाम झाला पुढपर्यंत. आपण बाईकला म्हणून ठीक आहे, आपण राईटने निघूया. आता गाडीवाला पण राईटने गेला रे.
हा जाम बघा, लेफ्टला जाम दाखव.
तिकडे कुठे घुसू,
मजबूत मजबूत जाम आहे, मजबूत जाम आहे.
कुठे घुसू?
आपण अरे इथून घुसायला नाही मिळणार ना. तर मंडळी फायनली पाच मिनिटानंतर जरा ट्रॅफिक निघालंय. अरे देवा, हा मला वाटलं निघालं नाही, हळलंय, फक्त हळलंय.
फक्त हल्लंय, निघाला नाही.
पुढे एवढं काय जाम होतं बघूयाच यायला आपण. एवढं काय जाम पुढे व्हायला. हो मग पाय दाखव, म्हणजे पाय दाखव खाली. हे बघा त्या आईला पूर्ण खाली गेले. हे बघा इकडून घुसायला मिळतं का बघूया आपण. हा इकडून ओपन आहे बाबा, चला इकडून निघूया आपण. एवढं काय जाम आहे कळत नाही यार. पुढे डंपर आहे काय? हा पुढे तो अगं तो ट्रकवाला काम करतोय वाटतं, म्हणून जाम आहे वाटतं. हो ना, काय माहिती काय जाम आहे एवढा.
मार्ग होता ट्रॅफिक, आता लांजा ट्रॅफिक आहे.
हो खरोखर पहिलं मानगाव ट्रॅफिक असायचं, आता पण मानगाव ट्रॅफिक आहे, वादच नाही. आता लांजाला पण ट्रॅफिक आहे बरोबर. तर मंडळी finally after five minutes traffic निघालं आहे. आता एक्झॅक्टली ट्रॅफिक का होतं आपण ते पाहूया. ऑफकोर्स काम चालू आहे म्हणून होतो ट्रॅफिक. हां तो ट्रकवाला मध्ये घुसला असेल तो, हां तो काय म्हणतात डंपर मध्ये घुसला असेल त्यामुळे असेल. आता पुन्हा डायव्हर्जिंग घेऊन आपल्याला जायचं आहे राईट ना, मग राईटला आणि मग लेफ्टला.
कामं चालू बघा, फुल कामं चालली आहेत.
हां कामच चालली आहेत.
तिकडे आहे का? ए,
हो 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 बेकार रे बेकार बेकार रे बेकार, फुल जाम फुल जाम भाई फुल जाम.
लय हार्ड, लय हार्ड.
ब्रिज बघा केवढा लांब आहे ब्रिज बघा, ब्रिजचे हे बघा खांब बघा केवढे उभे राहिलेत. प्रॉब्लेम हा खांबच उभे राहिलेत, तर त्या हिशोबाने खांब जरा लवकर उभे राहिलेत ना मग.
हो, खूपच लवकर.
हो त्या हिशोबाने काम जरा, हो हो तेव्हा ते खांब नव्हते उभे.
आपण आताच येऊन गेलो रे मार्चला.
चल निघालो बाबा, निघालो निघालो ट्रॅफिक निघालेलो आहे. हा फक्त तुम्हाला मी शूट करण्यासाठी कुठपर्यंत आलो आहे, मी लक्षात ठेवा. तर प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि शेअर नक्कीच करा, आणि चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा. आपले कोकणातले मुंबई गोवा हायवेचे व्हिडिओ तुम्हाला दाखवत असतो. चला हा ब्रिज बघ केवढा लांब आहे.
अच्छा, एका साईडला थांबवतो, एका बंद कसं करतात ना ते.
हा,
हां, असं चालू आहे, एका साईडला थांबवतात आणि एका साईडला बंद करतात. चला. हो, हा खड्डा बघा, हा एवढा काय आहे, अरे देवा माझा. हा, आणि इकडून राईटला आपला आहे कोरले फाटा आणि स्ट्रेट टुवर्ड्स पाली मार्ग. आपण जरा इकडे दोन मिनिटं थांबूया. तर मंडळी, आपण आता कोरले फाट्याकडे उभे आहोत. आता पुन्हा जातोय आपण त्या साईडला. जाताना तुम्हाला थोडंफार दाखवतो मी. चला, चांगली हालत खराब आहे. तर मंडळी, आपण निघतोय पुन्हा आता. आता गाड्या तिकडून त्या साईडने पास होत आहेत. आपण इकडून आलो होतो ना?
हा.
हा, याला हे बाबा जाऊ ना आरामात. हा, गेलो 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 गेलो. चला, इकडून बघा, इकडून जे सी बी वगैरे केवढे लागलेत बघा. आणि खड्डे बघा इकडे. थोडं वर घ्या, हा थोडा वर घ्या. अँगल बरोबर आहे ना?
होय होय.
बरोबर. चल, बायकरने मेन सांभाळावे, बाकी टेन्शन नाही आहे. अरे रा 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 हा बा, इकडे असे थांबवत एका साईडला आणि मग त्याच्यानंतर एकेकांना सोडतात, म्हणून जाम होत होते आणि काय नाही, त्यासाठी जाम होत होते. हो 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 हो.
डोक्यात मारू.
फुल चाय का पाणी, चाय का पाणी, सेम कलर, चायचा कलर ना, चॉकलेट मिल्कशेक.
चॉकलेट मिल्कशेक.
हा, ॲक्च्युली चॉकलेट मिल्कशेक आहे बघा.
हे मार्केट बघा दोन साईडला, इकडे लेफ्टला मार्केट होतं ना मग आधी.
हो, तुला
हां, ते मार्केट आता कुठं दिसत नाही आहे कारण कामं जोरात सुरू आहेत ना. नाही, इकडे इकडे बघ, इकडे पुढं पण मार्केट आहे. हे इथे पण मध्ये रस्ता खोदून ठेवला आहे, इथे पण रस्ता लेफ्टला मध्ये खोदून ठेवला आहे. आणि तिकडे जे मार्केट आहे भाजीपाला, त्या लेफ्टला मार्केट आहे त्या साईडला.
पुढे थांबू नका, कॅमेरा टर्न करता चेक करा.
म्हणजे
बरोबर आलाय ना?
हां ठीक हे बघा लेफ्टला मार्केट. आता माझी हार्ली असती ना तर माझी चांगलीच तरकली असती, कारण हार्ली इकडे सांभाळणं म्हणजे बाबा नाकोशी नव्हते, पण डबल सीट. सोलो कदाचित मी कसं पण करीन, पण double seat is very risky. करा रे लवकर करा रे हायवे, गरज आहे गरज आहे. इथे टायर वाकडे आले रे,
काय
रिक्षावाले टायर वाकडे आले.
आपल्या
नाही रिक्षावाले ते विकट आहे रस्त्याची हालत, सॉलिड विकट आहे. अरा रा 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 रा, हा तर मेचा पाऊस आहे, अजून जून जुलै ऑगस्ट बाकी आहे, विचार करा काय होईल तेव्हा. आलो रे बाबा फायनली वरती आलो. आणि अरे अरे चल काय झालं?
कुठे थांबू नका.
अरे पण त्याला बोल हॉर्न वाजवायला, मीच का हॉर्न वाजवू तर काय?
हा बघ, हे बघा गार्डन, गार्डन, गार्डन.
अरे आत दाबा रे, आत दाबा जरा. अरे काय माणसं आहेत रे, थोडीशी आत दाबा, रस्ता लहान आहे. हो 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 हो,
या
लाल परी आली, लाल परी आली. चला आता आपण आलोय, थोडं बाहेर निघालोय. शाबास. हा
अय्यो.
हो, हा दबका बघ. हा आहे. आणि हो अच्छा, काही मार्केट तिकडे आता काही मार्केट पुढे पण आले त्या साईडला, बघा इकडे राईटला. चला तर आपण आता निघालोयात फ्रॉम lanja highway. आता युटर्न घेऊ आणि आपण आपलं जे सामान घ्यायचे आहे ते आपण घेऊन टाकू, टेन्शन नाही. बंद करा मग आता.